आपलंही या मंचावर सन्मान करण्यात येणार आहे. आपण ही
त्याला पण जवळच्या बघू शकता, एवढी गर्दी आहे का फोटो. डायरेक्ट अड्ड्यामध्ये बसून एंट्री केली आज. पहिलीच चालली शर्यत नाही, रेस लगेच शर्यत आहे. बघू आपण आल्यावर. मस्त आवाज सुटले कौनान काय.
त्याच्या समोर पार्किंगसाठी भरपूर जागा आहे, तर कृपया आपण आपले टेम्पो त्या साईडला पार्किंग करून घ्यायचं आहे आणि बैल आपल्या एका बाजूला आपण बांधून घ्यायचे आहे. उभे भैयांना विनंती करतो स्वागत आणि सत्कार करण्याचा, कारण आज डोंबिवलीवरनं या ठिकाणी
या ठिकाणी मनोज कोहली गोराई यांचंही या मंचावर सन्मान करण्यात येणार आहे. त्यांनी त्या सन्मानाचा मान करावा. आपलंही या मंचावर सन्मान करण्यात येणार आहे. आपणही मंचावर उपस्थित राहायचं आहे. आपण स्टेजवर विराजमान व्हायचं, आपल्या या ठिकाणी सन्मान करण्यात येणार आहे, त्याचा स्वीकार करायचा आपण.
रोहित दोन लागते का? आजचा ड्रायव्हर सोनू. काय पन्नास पन्नास आलेला आहे व्हाईट गोल्ड.
तरी लवकरात लवकर आपल्या आपल्या गाडी घेऊन पायथ्यावरती जायचं.
हॅलो, मनोज कोहली नवी मुंबई यांचे स्वागत आणि सत्कार करण्याची विनंती करतो. नवी मुंबई मनोज कोहली साहेब यांचे स्वागत आणि सत्कार करण्याची विनंती करतो.
या शर्यतीमध्ये चतुर्थ हिंदकेसरी सोन्याबैल याचं या ठिकाणी आगमन झालं आहे. आपल्या सहर्ष सहर्ष स्वागत. आणि
श्री अग्निमाता प्रसन्न कुमारी हितांशी वैभव म्हात्रे पिंपळ बोलणी कालू ग्रुप सुरई फक्त मजुरी साहेब डावी दोन बाजा सात हजार रुपये कमी होते. त्यांना या ठिकाणी जोर आहे. आणि गावदेवी प्रसन्न शक्ती नारायण स्व कांदे टावरी आपण ताबडतोब मैदान जायचं. आमच्याकडं एक चांगली सुंदर अशी शर्यत झालेली आहे. एकमेका मनोज भोई मुलगी महेश
याला बघायला आलो तो का सोन्या पण बघला आपण. आता आता आपण जाऊया वाघ्याची नाही याची शरद बघायला राजाची. तो बोलतो सोन्या आले, मी सोन्याला गवस तो अर्धा घंटा आला, तो आता आले लास्ट पर. सोन्याची फॅन फॉलोइंग फुल गर्दी.
आलो आलो.
चला राजाबाबू शरद जिंकला. हा पासपोर्ट आहे, पासपोर्ट काय आहे? सफेदला पिवला करीत घेतला, गारा द्यायचा आहे.
माझ्या ते काय माहित नाही, माझ्या फोन घेऊन गेले तो.
<laughs>
माझ्या फोन नाही.
त्यांना आजच्या मैदानामध्ये जोर पाहिजे. श्री अग्निमाता प्रसन्न कुमारी हितांशी वैभव म्हात्रे सात टावी दोन बादला सात हजार रुपये कमले.
आणि या ठिकाणी उपस्थिती होत आहे.
कोणाला यो मागची?
आणि या ठिकाणी कवारगावचे जानीमानी हस्ती निलेशजी गुरव साहेब यांचं अभिनंदन.
चांगलाच गुलाला माखले.
थोडस कातारतान रे.
त्याला बैल पण बांधला आता दणदणीत तणतणीत. सोन्याला तर बघला शरद पण झाली, आता हरण्याला बघू आपण दणदणीत तणतणीत. आता फीट भरले, ऊन पण दणदणीत आहे एकदम. यो सर्जा हिंदकेसरी, हिंदकेसरी सर्जा. आणि यो तर सेम तो चालले काहीतरी प्याला, याचा पिच्छा करू आपण. नाम क्या, नाम क्या? आवशी आवशी आवशी.
आणि खुश खबर, खुश खबर, आपण ज्या शर्यतीची वाट पाहतो
बाबा बाबा
आमच्याकडे विजय होतो. श्री अग्निमाता प्रसन्न कुमारी हितांशी वैभव म्हात्रे मुक्काम पिंपळ भिवंडी कालू ग्रुप सुराई भक्त मजुरी साईड डावी दोन बाजल्या सात हजार रक्कम होते.
तावी साईड
बघा आता आलेल्या जोर झालेला आहे आणि एकविरा प्रसन्न सुदाम नामदेव पाटील वडपे भिवंडी. बघा आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड धन्यवाद.
बघा महिलांनी शर्यत येते, महिलांनी शर्यत येते. आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड धन्यवाद. बघा कल्याण महाराजांची गाडी निघालेली आहे. माऊली ग्रुप, माऊली ग्रुप कशी आपण आपली गाडी घेऊन पायथ्यावरती जायचं.
शंभू डोंगरू ग्रुप हुकरी पडघा यांचा डमरू बैल करण काळराव काळूराव पाटील सापे भिवंडी शंभू डमरू ग्रुप भोकरी पडघा यांच्या नावाने जून महिन्यामध्ये पंधरा तारखेला सर्वांनी नोंद ठेवावी.
बघा पायथ्यावरनं गाड्या लगातार येत आहेत, त्याच्यामुळे प्रत्येक बैलगाडा शौकीनांना एक नम्रतेची विनंती आहे, आपापल्या जबाबदारीवरती शर्यती बघायचे. बघा पायथ्यावर शर्यत आहे, पायथ्यावर शर्यत आहे.
तसेच कशिवली गावचे बंटा ग्रुप
आता आलेल्या शर्यतीमध्ये
डॉर्ले एक्सप्रेस हरण्या पण आलेला आहे. हरण्याला तर फट कळ बाबा.
आपण पाहू शकता ज्या पद्धतीने त्याचे महाराष्ट्रामध्ये नाव आहे, हरण्या बैल आपण पाहतो त्याची इथे या ठिकाणी दमदार एंट्री झालेली आहे.
दो दोघांना जवळ जवळ बांधा.
बबलू फुलाना द्वारले यांचा हरण्या बैल आपण पाहतो या ठिकाणी त्यांची उपस्थिती झालेली आहे. तर आपलं अभिनंदन आणि आपलं सुद्धा.
मी म्हणतो ना आपण जाऊ ना त्याच्यामध्ये स्टार्टिंग लावू ना. अरे यार जा ना तू, जा ना, मी आव ना.
रोहित राव बा येऊ काय बघ रे इकडं बघ. आला आला चला.
हॅलो, बघा या ठिकाणी निलेशजी गुरव साहेब तसेच सोन्या बैलाचं सुद्धा इथे आगमन झालेलं आहे. पाटील साहेब इतारा गावचे सरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत. सुजित सेठ तात्या पाटील काल्हेर के दिलेर या ठिकाणी उपस्थित आहे. आपले सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत. आपण पाहू शकता या ठिकाणी भरपूर जय शेठ पाटील सोनार पारजे पन्नास पन्नास आणि जगन शेठ या ठिकाणी आपण पाहू शकतो पन्नास पन्नास यांचा हा बैल, या बैलाने एक जयेश पाटील यांना एक मोठं एक नाव दिलं, तर त्यांचं एक आपण पाहतोय. आणि या ठिकाणी उपस्थित आपण पाहतोय आमचे पाहुणे सुजित शेठ.
आरणे आणि सोनिया अरे मागल्यावर आहे. त्याला पण जवळच्या बघू शकता.
बघा
एवढी गर्दी आहे का फोटो बोलून फायदा नाही.
बैलाला त्यांनी सत्कार दिलेला, आपण आपल्या जागेवर येऊन बांधायचं आहे. चला हरण्या बैलाला सुद्धा भाऊ आपल्या बैलाला तिकडे या, कारण प्रेक्षक आहेत फोटो काढणार, तर त्यांना एका जागी आपण सेल्फी पॉईंट बनवून द्या मागे.
चला आला फोटो आला.
आला आला, चला बस झाला बस झाला बस झाला. आला आला आला, चला बस झाला.
हॅलो, बघा या ठिकाणी आज आमच्या.
एवढे गर्दी काय फोटो काढायला भेटल? फोटो काढायला परत तेवढीच गर्दी आली. कचकन दोन फोटो काढलं बस झालं. सोन्याजोरला फोटो काढला तर हरण्याजोरला काढू कचकन, लगेच घरी निघू कचकन. आयला काय ओव्हरटेक मारला जागवच. मारतो नक्की. आईला ऊन बघ. चल लगेच दुसरी.
चला चला पटापट, गर्दी वाढली फिट. चला गाईज, आता मी चालू घरी. व्हिडिओ बघा, नक्की आवडेल. चला बाय बाय.